कोल्हापूर जिल्ह्यातील ऐतिहासिक विशालगडावर अतिक्रमण कारवाईनंतर झालेल्या वादामुळे राज्यातील सर्वच गड किल्ले अतिक्रमण मुक्त करण्याच्या मोहिमेअंतर्गत छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असणाऱ्या ऐतिहासिक किल्ले रायगडावरील 24 निवासी घरे व 56 दुकाने अतिक्रमण मुक्त करण्यासाठी नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. 30 मेपर्यंत किल्ल्यावरील रहिवाशांनी घरे रिकामी करण्याच्या नोटिसा देण्यात आल्या असल्या तरी रोपवेच्या कामांना मात्र एक प्रकारे क्लीन चिट देण्यात आल्याचे दिसून येत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगडावर झालेल्या अतिक्रमणामुळे ऐतिहासिक किल्ल्याचे स्वरूप बदलत चालल्याने विशालगड अतिक्रमण मुक्त करण्याची मोहीम मागील वर्षी केंद्रीय पुरातत्व विभागाच्या सल्ल्याने राज्य सरकारच्या महसूल विभागाने राबवली होती. मात्र या अतिक्रमण मुक्त विशालगड करण्याच्या भूमिकेवरून त्या ठिकाणी मोठा वादंग निर्माण झाला होता. या वादाला जातीयतेचे स्वरूप दिल्याने मोठ्या प्रमाणावर राज्यात आंदोलने झाली होती. यानंतर केंद्रीय पुरातत्व विभागाने राज्यातील सर्वच ऐतिहासिक गड किल्ल्यांवरील अतिक्रमण काढून टाकण्याचे धोरण राबवण्याचे ठरवले होते. या धोरणानुसारच छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असणाऱ्या ऐतिहासिक किल्ले रायगडावर असणारी पुरातन व त्यानंतर झालेली काही अनधिकृत घरे तसेच किल्ले रायगडावरील पाऊलवाटेवर तसेच जगदीश्वर मंदिरापर्यंत असणारी छोटी दुकाने व स्टॉल हे देखील अतिक्रमण मुक्त करण्याचे धोरण राबवण्यासाठी वनविभागाने नोटिसा बजावल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असणाऱ्या किल्ले रायगडवर 24 निवासी घरे व 56 छोट्या मोठ्या स्वरूपातील दुकाने व स्टॉल 30 मे पर्यंत काढून रायगड किल्ला अतिक्रमण मुक्त अभियान राबविण्यात येणार आहे. रायगड किल्ला पुरातत्व विभागाच्या ताब्यात असला तरी वनविभागाच्या जागेमध्ये अतिक्रमण केलेल्या धनगर समाजाची निवासी घरे व त्यातील काही कुटुंबांनी किल्ल्यावरील महादरवाजापासून होळीच्या माळावरील बाजारपेठ ते हत्ती तलाव व जगदीश्वराच्या मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यांवर शीतपेयाचे व पाण्याच्या बाटल्यांचे स्टॉल तसेच खाद्यपदार्थांचे स्टॉल, झुणका भाकर केंद्र, चहा व सीलबंद खाद्यपदार्थांचे स्टॉल उपजीविकेसाठी उभारले आहेत. ते स्टॉल देखील अनधिकृत असल्याचे भारतीय पुरातत्व विभागाचे म्हणणे आहे. त्यामुळे निवासी संकुलाबरोबरच हे अनधिकृत स्टॉल देखील 30 मे पर्यंत काढून टाकण्याची मोहीम वन विभाग राबविणार आहे. रायगड किल्ल्यावर धनगर समाजाची 24 निवासी घरे आहेत. 13 निवासी घरे रायगड किल्ल्यावरील ऐतिहासिक बाजारपेठेजवळ आहेत. जगदीश्वर मंदिराजवळ 8 घरे आहेत, तर किल्ले रायगडावरील मस्जिद मोर्चाजवळ 2 घरे आहेत. वासुरे खिंडीजवळ एकच घर असून बाजारपेठ ते समाधीस्थळापर्यंत 16 स्टॉल आहेत. हत्ती तलाव ते महादरवाजापर्यंत 7 स्टॉल आहेत. महादरवाजा ते चित्त दरवाजापर्यंत 31 स्टॉल आहेत. किल्ले रायगड अतिक्रमण मुक्त करण्यासंदर्भात रायगड जिल्हाधिकारी यांच्याकडे 25 एप्रिल 2025 रोजी वनविभागाची बैठक झाली होती. या बैठकीतील सूचनेनुसार तसेच भारतीय पुरातत्व खात्याच्या संयुक्त दौऱ्यादरम्यान महादरवाजा ते चित्त दरवाजा मौजे घेरा दरम्यान कच्च्या स्वरूपाचे अतिक्रमण आढळून आले आहे.
ही अतिक्रमणे स्वखर्चाने तात्काळ काढून वनविभागाची जमीन अतिक्रमण मुक्त करावी, तसेच सदरचे अतिक्रमण तात्काळ काढून घेतले नाही तर संबंधितांविरुद्ध शासकीय कार्यवाही करावी लागेल, अशा स्वरूपाच्या लेखी नोटिसीद्वारे महाडचे वनक्षेत्रपाल शाहू हे रायगड किल्ल्यावरील रहिवाशांना नोटिसा बजावण्यास सुरुवात करणार आहेत. महाडच्या वनक्षेत्रपाल शाहू यांनी रायगड किल्ल्यावरील वनखात्याच्या जागेत असणारे अतिक्रमण काढून टाकण्याचे धोरण ठरवले असले तरी या मुद्द्यावरून वणवा पेटण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जर वाद झाला तर याला जबाबदार कोण, असा सवाल रायगड परिसरात विचारला जात आहे. 30 मे नंतर 6 जून रोजी राज्याभिषेक सोहळ्याचा कार्यक्रम किल्ले रायगडावर दरवर्षी आयोजित केला जातो. या सोहळ्यादरम्यान कोणताही वाद उपस्थित होऊ नये अशी तमाम शिवभक्तांची व पर्यटकांची मागणी आहे.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.